नमस्कार, मी रमा, स्वागत आहे तुमचं Marathi Gruhini स्पेशल चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकादशीचा उपवास का करतात आणि एकादशीचा उपवास द्वादशीलाच का सोडतात याच्या दोन कथा पाहणार आहोत. या दोन्ही कथा खूपच सुंदर आहेत. सर्वात अगोदर आपण पाहूया की एकादशीचा उपवास का करतात. एकादशी संबंधात अशी कथा सांगण्यात येते की मृदुमान्य नावाच्या राक्षसाने भगवान भोलेनाथकडे जाऊन त्यांची मोठ्या भक्तिभावाने व तल्लीन होऊन आराधना केली. महादेवाने प्रसन्न होऊन तू कोणाकडूनही मरणार नाहीस, पण एका स्त्रीच्या हातून तू मरशील असा वर दिला. असा वर मिळताच मृदुमान्य राक्षस अधिकच उन्मत्त झाला व त्याने सर्व देवांवर स्वारी करून देवांचा पराभव केला. तेव्हा सर्व देव महादेवाकडे आले, पण महादेवांनी त्याला वर दिल्यामुळे त्यांना त्याच्याविरुद्ध काही करता येत नव्हते. मग सर्व देव महादेवासह एका गुहेत जाऊन लपून बसले. तेथेच या सर्वांच्या श्वासातून एक देवता निर्माण झाली. तिचे नाव होते एकादशी. तिने त्या दिवशी मृदुमान्य राक्षसाला ठार करून सर्व देवांची मुक्तता केली. त्या दिवशी पाऊस पडत होता, त्यामुळेच सर्व देवांना स्नान घडले. तसेच सर्वजण गुहेत लपून बसल्यामुळे त्यांना उपवासही घडला. त्या दिवसापासून एकादशीचे व्रत म्हणून उपवास करण्यात येतो. एकादशीचा उपवास द्वादशीलाच का सोडतात त्याचीसुद्धा कथा छान आहे. एकादशीचा उपवास बहुतांश दुसऱ्या दिवशी म्हणजे द्वादशीला सोडला जातो. द्वादशीला वारकरी संप्रदायात फार महत्त्व आहे. या दिवशी भगवंत प्रकट झाल्याची मान्यता आहे. त्यामुळे बार्शीला मंदिरात शेकडो वर्षापासून भगवंत प्रकट उत्सव साजरा होतो. एकादशीचा उपवास केल्यावर वारकरी द्वादशीचा उपवास सोडायला बार्शीत भगवंत दर्शनाला जातात आणि उपवास सोडतात. याची कथा पुढीलप्रमाणे आहे. अमरीश ऋषी हे एकादशीचे निर्जल व्रत धरत असे. संपूर्ण दिवस पाण्याचा थेंबही न घेता द्वादशीला सूर्योदयाला भोजन करून उपवास सोडत. एकदा एकादशीला दुर्वास ऋषी हे अमरीश ऋषीच्या आश्रमात आल्यावर दुर्वास ऋषींना त्यांनी द्वादशीच्या भोजनात थांबण्याची विनंती केली. दुर्वास ऋषींनी मान्यता देऊन ते नदीवर गेले. सूर्यास्त होऊनही ते परत न आल्याने अमरीश ऋषीसमोर प्रश्न उभा राहिला. अखेर त्यांनी थेंबभर पाणी पिऊन उपवास सोडला आणि यजमान येण्याआधी भोजन न करता त्यांचा मानही ठेवला. मात्र दुर्वास ऋषींना ही गोष्ट समजल्यावर ते चिडले. अमरीश ऋषींना 10 जन्म घ्यावे लागतील असा श्राप त्यांनी दिला. यानंतर भगवंत प्रकट झाले व त्यांनी आपल्या भक्तावरील हा श्राप स्वतःवर घेतला आणि त्यांनी 10 अवतार घेतले अशी मान्यता वारकरी संप्रदायात आहे. त्यामुळेच द्वादशीचा उपवास सोडायला बार्शीत भगवंत दर्शनाला जातात व उपवास सोडतात. तुम्हाला ह्या कथा कशा वाटल्या त्या कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.